विषय जरी दारू असला तरी कविता सुंदर आहे, न घेणाऱ्याला बी चढल. पिऊन थोडी चढणार असेल तरच पिण्याला अर्थ आहे, एवढे डोसून चढणार नसेल तर अख्खा खंबा व्यर्थ आहे. मी तसा श्रद्धावान श्रावण नेहमी पाळतो, श्रावणात फक्त दारू पितो, नॉनव्हेज मात्र टाळतो. ज्याची जागा त्याला द्यावी, भलती चूक करू नये, पिताना भक्त बीत राहावं, चाकण्यानं पोट भरू नये. वेळच्या वेळी आपण ओळखावी आपली आपली आणीबाणी, लाज सगळी सोडून देऊन ग्लासात घ्यावी लिंबू पाणी. पिऊन तर्र झाल्या काय खातोय ते कळत नाही, खाल्ल्यानंतर बिलामधली टोटल कधी जुळत नाही. अशी ही येळ असती जेव्हा कुणीच आपला नसतो, म्हणून आपण प्यायला जातो तर नेमका ड्राय डे असतो. आपला पेग आपण भरावा, दुसऱ्या विश्वास ठेवू नये. आपला ग्लास आपली बाटली दुसऱ्याच्या हातात देऊ नये. असं उगीच लोकांना वाटतं की दुःख दारूत बुडून जातं, दुःख असतं हलकं हलकं, अल्कोहोल सोबत उडून जातं. एकदा प्यायला बसल्यानंतर तुझं माझं करू नये, तुझी काय माझी काय, नशा कधी सरू नये. तुला जायचंच असेल तर निघून जा, जाण्यासाठी भांडू नकोस, प्यायची नसेल तर पिऊ नको, पण दारू अशी सांडू नकस. स्कॉच प्यावी कोरी कच्ची, बर्फ नको, सोडा नको, उंच आभाळी उडण्यासाठी पंखा हवे, घोडा नको. फॉरेन लिकर किती बी प्यावी, काही केल्या चढत नाही, देशी आपली थोडीशीच प्यावी, दोन दोन दिवस उतरत नाही. पिणं असतं आगळा उत्सव, त्याचा उरूस होऊ नये. प्यायल्यानंतर आपला कधी वकार युनिस होऊ नये. घरू घरी बसून प्यायचे लय फायदे असतात. हॉटेलमध्ये बिल भरायचे काटेकोर कायदे असतात. आम्ही कधीच दारूमध्ये दुःख आमचं बुडवत नाही, दारू नेहमी शुद्धच ठेवतो, भेसळ आम्हाला आवडत नाही. हवा तसा आम्ही चालतो आहे, कोण म्हणतंय जातोय तोल, माझ्या मित्रा माझी इतकी पचवून दाखव नंतर बोल. प्रत्येक पार्टीत आपण बोलवावे काही न पिणारे मित्र, पार्टीनंतर आपल्याला घरी पोचवणारे मित्र.
पिणाऱ्यांनी समाजाचा कुठलाच कायदा पाळू नये. जेव्हा जिथे जशी वाटल प्यायचा मोह टाळू नये. ग्लासी लागेल ते डोसत असतो, पाणी लागेल ते चरत असतो. जेव्हा माझं बिल कुणी दुसऱ्या कुणीतरीच भरत असतो. <laughs> काय होतंय, कुठं होतंय, काय केल्या कळत नाही. एकदा तरी येळ अशी पिणाऱ्यांना टळत नाही. प्रत्येकानंच आपला आपला जसा घ्यायचा असतो श्वास तसा प्रत्येकाने आपला सांभाळायचा असतो गलास. समस्त दारू पिणाऱ्यांना अर्पण. पिझ्झा पाजत जा, देशाची अर्थव्यवस्था ढकलत जा. चांगलं.